तर हे बघा आता विहानला किती लागले बघा इथं. असं एक
खर्चटलं
कोणीतरी नख ओरबडल्यासारखं. आणि काय लागलं इथं तुम्हाला सांगते, हे लोखंडाचं आहे ना, हे दरवाजा मॅग्नेट आहे, दरवाजा मागे टेकायचं.
हे लोखंडाचं.
आणि किती वेळा सांगितलं त्याला इथं खेळू नको, तरी इथंच खेळतो तो. आणि कधी लागले मगाशी आणि सांगितलं पण नाही. हम्म
मी करत नाही तर खेळत होते आणि हे लागलं.
हे लागलं बघा आता. तो अजय काय करतोय, चिकटपटने त्याला कव्हर करायला लागला.
रडला पण नाही.
रडला नाही, सांगितलं पण नाही.
रडला पण नाही, सांगितलं पण नाही.
ते मला काय
मला वाटलं सियाने मस्ती मस्तीमध्ये ओरबडले की काय म्हणलं, आता सिया ओरडा खाणार होती माझा जोरात.
कारण ना
हा
पण ही बोचकारल्यानंच होतं ना, आणि हे जे नका मी काल कापल्यात, मग अंदाज तुझ्यावर जाणार ना.
अरे
आता ह्यांचा कलर साठी चालू होता, मला वाटलं तिने कलर घेण्यासाठी हे केलं काय.
मी
हा तेच तेच मग मला सांगित
करत होतो. आता मी तर करत होतो करत
होय, पण सांगायचं कोण
हा
हे लागलं.
पण मला सांगितलं का नाही तू लागलेलं? रडला पण नाही दुखल्यावर.
मला सांगायचं कोण?
हा
किती काळजी लागते.
मी आता दीदीला ओरडणार होते.
आता इथे येऊ नकोस, अजून लागतंय हे.
हा
अजून कवर करायचे होईल तेवढं.
करायला लावलंय पण लागतंय, येऊ नको म्हटलं.
हा, ते करून देता लहान मोठा असतं तसंच आहे.
तुला खूप मार देईल बघ आता मी इथं खेळला तर.
ते ह्याला लाव, मॅग्नेट लावला इकडच्या पण, तिथं पण का जातं चिटकतं.
इथं लागण्यासारखं नाही आहे, इथं प्लेन आहे. हे काय इथं
हे नाही ना,
हे बाहेर आहे ना, हे लय बाहेर नाही पडायचं.
प्लेन आहे. आणि ते कसं बाहेर
हे पण लागते मला.
आणि ते असतंय दरवाजासाठी त्याला काय.
तू आता ह्या कोपऱ्यात खेळायचं बाई, एवढं मोठं घर सोडून इथं खेळते.
हा, अडचण आहे
अरे आता लाव.
मला. आता खेळणार का तू?
आता नाही खेळत बोल, आता इथं नाही खेळत म्हण.
म्हण. ते बेडरूम मध्ये तिथं आहे तसं लावलेलं, आपण तिथं जाणार का?
काल कावत नव्हतं का त्याला?
मामा रोज ओरडतोय त्या अडचणीत जाऊ नको, लागेल.
ते जरा कावत होतं, खुर्ची पशी जात्या खाल्ल्या लागत्या.
आता
हा,
आता खेळणार असं इथं खेळणार आधी नाही म्हण आधी.
नाही म्हण पहिलं, कधी नाही म्हण.
आणि सांगणार का नाही लागल्या लागल्या लगेच? मी बघितलं मग मला दिसणार आहे. तुला लागलं लागलं सांगता येत नाही.
नाही.
आता खेळणार का अडचणीत? हम्म
गलाय.
चल बाहेर चल. ह्याच बघा काय चाललंय.
झोपणार आहे मी आता, सहा वाजत.
हे पोराने मला टेन्शन दिले आता. हे बघा आमच्या सगळ्या दरवाजांना असं आहे बघा, असं होतं. म्हणजे दरवाजे टेकण्यासाठी आहे, एक सुविधासाठी आहे, पण आता ते डेंजरले होऊ शकते कारण लहान मुलं घरात असले की. आणि
सगळ्यात जास्त कुठे जातोय तो? इथं इथं जातोय.
आणि इथं पण जाते बघा, प्रत्येक दरवाजाच्या सेफ्टीसाठी केले, बोट चिमते म्हणून केले असं. खेळणं तिथेच आणि आता पण तिथेच बसले. आणि इथं ह्याला मागे जायचं असते असं. हे खरं तर सेफ्टीसाठी लावले, कारण दरवाजा उघड राहिला की आत जाते, बोट चिमते, त्यासाठी लावले. तर आज एक दुखापत करून घेतली. सो हम्म
गाईस, आम्ही राज्याचं खेळते.
हम्म लपाछपी खेळायची जागा आहे ती.
मग मी कुठं झोपू?
असं डोळे झाकून लपायचं, असं डेंजर ठिकाण लपतात का?
कुठं?
सियाचं पण लहानपणी यात बोट हे झालं होतं, कसं बसं काढलं आम्ही.
हॉलमध्ये लपायचं, हॉलमध्ये.
ना आम्ही मग इथं खेळतो होतो.
हां
इथं
तिकडे बाहेर चल, इथं काय आहे? चल बाहेर ये, इथं इकडे खेळायला हॉलमध्ये ये इकडं.
इथं आवडतं नाही
बघा दरवाजा आता नाही टेकला तर चालेल, पण जर असं काही असेल तर तुमच्या घरात पण कोणीसारखं लागण्यासारखं तर ते असं कवर करा चिकटपट्टीने. थोडे दिवस लहान बाळ म्हणजे मोठे होईपर्यंत, नंतर परत आपण काढू शकतो. तर हे ठेवले कवर करून. इथंच जास्त खेळणं असतं, तिकडं पण असते, पण तिकडं जास्त कसं आम्ही खेळू देत नाही, लगेच बाहेर बोलवतो बेडरूममधून किचनमधून. तर हॉलमध्ये खेळत असतात दिवसभर, तर इथं जास्त टेन्शन आहे म्हणून इथं लावले आणि आता कवर केले. आता बघूया,
इथं पण करायचं होतं.
कारण लागल्यानंतर कवर करण्यात ते लागलं की लय त्रास होतोय आपल्याला, त्यामुळं आधीच आपण केलं पाहिजे. तर आता हे बघा असं छोट्या बाळाला लागलं की किती त्रास होतोय आपल्याला, आपल्याला दुखल्यासारखं.
आणि आम्ही हातात पण जातो.
आणि ह्या बाळाने सांगितलं पण नाही, हाताला पण लागलं. हो गं माझ्या बाळ ते. Hello everyone, welcome back to another new vlog. आणि सकाळची सुरुवात झाली आणि आज आहे आठ मार्च, म्हणजेच आपला जागतिक महिला दिन. सो तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता चालले भाजी करायची मम्मीची. तर आज आहे शनिवार, म्हणजे पप्पांचा उपवास असतो. सकाळी शाबूचा नाश्ता वगैरे सगळ्यांचा झालाय आणि जे काही रात्रीचं जेवण राहिलं ते पण आम्ही सकाळी संपवून टाकतो गरम करून. आणि आता मम्मी भाजी करते, तर पप्पांचा उपवास आहे मी जसं सांगितलं, त्यामुळे आता आमच्या सगळ्यांसाठी ही भाजी करणार आहे शेवची. तशी पप्पांना पण खूप आवडते. मग आज शनिवार असल्यामुळे कसं आता भाज्या संपल्यात सगळ्या, आणि उद्या संडेला इथे आमच्या इथे बाजार असतो, मग रविवारीच आम्ही एकत्र सगळ्या भाज्या आणतो आठवड्याभराच्या. आता भाजीला काय नव्हतं, म्हटलं शेव कर, सगळ्यांना आवडते पण. आणि सगळ्यात सोपी रेसिपी आहे ह्या भाजीची, आणि तुम्हाला सांगते मी इन शॉर्ट. आता करतेच आहे मम्मी. कांदा टोमॅटो, तर मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. तर बघा कांदा टोमॅटो आधी भाजून घ्यायचा, त्यानंतर इथे बघा काय काय हळद, हिंग, नमक आणि आपली चटणी. आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे कोथिंबीर फ्रेश. तर एवढंच लागते, बाकी काही लागत नाही, वाटण नाही, कुटण नाही, काही नाही लागत. आणि आपली शेव. आणि एवढ्या कमी इन्ग्रेडियंटमध्ये एकदम टेस्टी भाजी होते. तर मी तुम्हाला झाल्यावर दाखवते कशी दिसते. तर आज सेकंड सॅटर्डे असल्यामुळे सियाला पण सुट्टी आहे. आणि अजून एक तुम्हाला स्पेशल गोष्ट दाखवायची होती, ती म्हटलं आता दाखवूया. एकदम अचानक माझ्या लक्षात आलं. तर तुम्हाला माहितीच आहे आपल्यामध्ये आपल्या म्हणजे अंगणात भरपूर झाडं आहेत, तर त्यातला एक स्पेशल झाड म्हणजे आपलं श्रीफळ. आणि फायनली आपल्या झाडाला म्हणजे नारळाच्या झाडाला नारळ लागलेला आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
हे बघा, फायनली पहिला नारळ झाडाचा. किती मस्त वाटते ना. म्हणजे नारळ एकतर खूप दिवसातून लागतात आणि त्यामुळे ते लागल्यानंतर खूप कौतुक वाटते की बाबा हा नारळाच्या झाडाला नारळ लागला फायनली. खूप दिवस झाला मी वाट बघते. जेव्हा घर हा प्लॉट घेतला होता तेव्हा झाड लावलं लावलं होतं. त्यानंतर घर बांधून आता जवळजवळ किती वर्ष तुम्हाला सांगते, आठ ते नऊ वर्ष होत आली आणि आत्ता लागले हे फळ, त्यामुळे स्पेशल आहे. तशी सगळीच झाडं स्पेशल असतात. ह्याला तर बघा किती कळ्याने भरले. अनंत आहे अनंत. ह्याचं फूल आल्यानंतर तुम्हाला दाखवते मी.
विहान.
तर आज आहे सियाला सुट्टी, त्यामुळे निवांत आहे चालू.
शिया ना दीदी.
दीदी माझी सिया, तुझी दीदी.
नाही.
हो ए तू दीदी म्हणायचं, मी सिया म्हणणार.
शिया.
मी मम्मा आहे ना, मम्मा नाव घेऊ शकते.
नाही शिया.
ओके, मी पण दीदी म्हणू.
हा. तू दीदी मला मी शिया.
ओके, आज हां ह्याचं बघा, तू दीदी म्हण मी सिया म्हणतो, असं असते का कुठं? छोटा असते बाळ ते दीदी म्हणतात, मोठे नाव घेतात. तू छोटा आहे ना,
नाही, मी स्वतः नाही गं.
तू तू छोटा नाही?
मी बघ दीदी. नाही मग
आणि नोटबुक कंप्लीट करायचे फक्त. आणि आज काय आहे सिया, आज काय आहे?
नाही, मी नाही.
आठ मार्च काय असतो?
होळी. होळी.
होळी नाही, आठ मार्च असतो इंटरनॅशनल वुमन्स डे, म्हणजे सगळ्या लेडीजचा दिवस, सगळ्या गर्ल्सचा दिवस.
उद्या दीदी हे बघा.
सो बोल सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा म्हण.
नाही नाही नाही. हे बघा आमची.
म्हण सिया, सिया बोल
तर तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
महिला दिना. Very good. तर हे बघा आपली शेवची भाजी तयार झाली. चला तर सिया विहानचं चाललंय आता काढून बघायचं आहे, पाच दहा मिनटं रोज जसं बघतात ते. आणि जेवण वगैरे सगळ्यांचं झालंय. आता आम्ही हंतरुण करेपर्यंत ते बेबी बघतात है ना.
हा.
हम्म. तर आता वेळ आली व्लॉग एंड करण्याची. सो काय करतेत बघितलं, स्टॉप करतेत व्हिडिओ, म्हणजे तेवढं म्हणजे व्लॉग एंड करण्यासाठी व्हिडिओ स्टॉप करतात, मग व्लॉग एंड केल्यानंतर परत ऑन करून बघतात. चला तर मग आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all.
काळजी काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी.
काळजी घ्या, काळजी घ्या. किती बोलते बघा बाळ आमचं, दोन्ही बाळ आमची. काळजी घ्या, बाय.
बाय बाय.
तर तुम्ही म्हणाल दोन फोन का दिलेत, तर दोन फोन देण्याचं कारण हे की विहान कसं अजून छोटा आहे, त्यामुळे विहानची आवड वेगळी आहे, सियाची आवड वेगळी आहे.
काजी काजी गा
आणि मी जसं म्हटलं विहान छोटा असल्यामुळे काय करतो, ए बेटा ऐकू दे ना, थांब ना सांगू दे जरा.
काजी गा
तर विहान काय करतो ना, सियाला सियाच्या आवडीचं बघू देत नाही, त्याला त्याच्याच आवडीचं पाहिजे असतं.
गाडी प्रिन्सेस
मग त्याला त्याच्या आवडीचं पाहिजे असं मग तो लावून देत नाही हिच्या आवडीचं. आणि लहान आहे त्यामुळे आपण त्याला काय आता समजवलं तरी तो मग रडतो. त्यापेक्षा मग म्हटलं दिवसभरात दहाच मिनटं बघतात, मग म्हटलं देऊया दोन. पण रात्री अंथरूण मी करताना माझा अंथरूण झाल्या झाल्या मी लगेच काढून घेते फोन, त्यामुळे म्हटलं जाऊ दे दहा मिनटासाठी ॲडजस्ट करायचं कसं तरी, आहे की नाही.
काजी गा.